तर मंडळी आमच्या गल्लीतल्या मुंगेकर
तू माझ्या मते दाव खय होतो.
मुंगेकर काकांच्या होळीच्या नंतर आता आम्ही पाणीतल्या होळीक चाललो. आणि हो बघा करण कसं भडकलेलो हा. हो बघ
मधी मधी राहुलू.
करण लय भडकलेलो, आता काय खरा नाही. आणि समोर तटस्थ हा करण लाईली फिट. अरे नाही नाही यमक शब्द जुळत नाही. अरे नाही नाही चलाच.
सारखं एका पिळवटा सारखं लोळा.
समोर तटस्थ उभे आहेत मंदार आणि इकडे गौरव. आणि आम्ही इथे सुशी काकांकडे इलो. होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता पुढे.
काय बोलता?
अरे नाही तुझे यमक जोडणच नाही होत. आणि लग्नाची सराई लगीन सराई काम जोरात चालू हा. प्रफुल्ल काकांचा काम जोरात चालू हा.
समजे का चल
डेंजर असो पूल. आणि या भयानक पुलावरसून आम्ही रात्रीचे साडेआठ वाजता चाललो पाणीतल्या होळी.
अरे तो मेन हा तो
एक वाजता दाखव.
कोण होता?
हो दे
मेन होळी वालो बसलो थंय या.
हो समज का
संभाजी बसले होळी झाली.
नको आता दुपारचा जेवण जिरान देत रे. आणि गण्याकांचं आगमन इथे.
हो
गण्याका होळीच्या शुभेच्छा गण्याका.
त्या दिवशी आम्ही
कसं वाटतं?
भारी.
भारी वाटतं ना?
मारता फोटो तुझो युट्यूब संभाजी खंय गेलो?
अजून हे बघा आता आमची पाणीतली ही हो होळी हा. तयारी अजून काय नाही हा. संभाजी का तिकडे बसले होत ते येतले नेम मारतले.
मुख्याध्यापक आमचा
घालतो नी रावले पतलं.
बघतो त्यांचं आज काय.
अरे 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 अरे.
होळीच्या शुभेच्छा तुला.
तर हे काय आमचा युट्यूब चालू आहे.
हे घाबरे.
तर आम्ही हे बघा पाणीच्या होळीसाठी खास इलो आणि रेखा हिंगा भेटतो. काका तकडे एका कोपऱ्यातच आणि रतिका आकडे आणि अक्षय खय तकडे.
अक्षय आचऱ्यात गेलो हा.
नाही गावलो गावलो आमका.
गावलो झेंडो तयार करतोय ना.
होय होय हा व्यवस्थित बघा. बघा मंडळी कशी तयारी चालू आहे आमच्या पाणीतल्या होळीची.
बाय धर.
हा
पप्पा बांधूक लागा ना.
आणि हे बघा, ज्यांची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो ते खास समक्ष आमच्या साक्षात उभे आमचे लाडके संभाजी काका.
ते संभाजी काका नमस्कार, शुभेच्छा सर्वांना.
सर्वप्रथम होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
यूट्यूबवर याच्या बघणाऱ्या सर्व
रे आधी बाबा बरे हत.
होय बरे.
यूट्यूब यूट्यूब धारकांना आमच्याकडून होळीच्या शुभेच्छा.
तर तुमचा एक एका मिनिटाचा मनोगत सांगा सालाबाद प्रमाणे.
काय ना मनोगत सांगायचं आता कसा? हां, दर वर्षाला चांगल्या प्रकारे मी होळीचा हा
दरवर्षा holi लय मोठी साजरी होता, पण यंदा सुकी हा, माडी बिडी काय नाही.
अरे देवा, या बरोबर सांगितलं.
हा आमची holi
बरंच होतो.
काकी काकी परत सांगा, परत सांगा, परत सांगा.
आम्ही चांगल्या प्रकारे
आता मनोगत येऊकच आहे या. काकांचा चेहरो लगेच उतारलो. आमची holi सुकी आहे.
अ, यंदा आमची holi सुकी हा.
सुकी holi
होय,
दर वर्षात माडी असता, पण यंदा आता काय नाही हा.
नाही हा, आम्ही गेल्या वर्षीपासून माडी बिडी
दोन वर्षापासून आम्ही माडी बिडी
बंद
बंद करून
सोडली.
केलेली हा.
ठेवलेली हा.
मंडळी खूप चांगली गोष्ट आहे आणि अशीच परमेश्वर त्यांका ताकद देव.
हा हो, नाही आता जमत नाही ते, म्हणजे त्रास होता.
वय झाला त्रास होता.
नाही नाही त्रास होता रे. एकदा वर्षाने एकदाच पिणार ना, मग त्रास.
तर मंडळी आमचे गणपती काका आता आमच्या सोबत असत. तर आता मुलांका उत्साह, आमचे ढैकाल्याची राऊंड असा देत काय असा देत गणपती काका असतील तर म्हणजे जोश येता पोरांका. तर पारंपरिक होळीसाठी आम्ही चाललो आणि आता आम्ही मेन म्हणजे holi तोडूक चाललो. आता बघतो खय खय गावता काय. तो पण गणपती काका आपल्या दोन शब्द सांगतील. गणपती काय वाटतं?
ही आमची का वार्षिक holi हा आणि ती आमका parampara ही जपली पाहिजे ना.
पाणीतली holi आपली, भरडावरची holi.
हो, भरडावरची होळी आमची, हां, आमच्या ठिकाणातली holi. त्या आमचो मानाचो नारळ बांधलो जाता आणि बाकी पूजा अर्चा करून व्यवस्थित चांगल्या रीतीन गाराणे बिराणे लोकांका म्हणजे नवस दिवस आले तर पूर्ण होतत, पावन होतत.
अच्छा, वा वा, बाकी जागा तो बघता.
हो, बाकी सगळा काय ता बघता.
<laughs> मस्त मस्त, thank you thank you. तर मंडळी कसं माहिती आहे, कोकणात महिला महिलावर आपली रीती रूढी parampara बदलली जाता. holi म्हटलं की शिमगो म्हटलं की कोकणात अफलातून म्हणजे गर्दी चाकरमान्यांची आणि सगळीकडची प्रथा वेगवेगळी आणि त्याप्रमाणे जो तो आपापल्या परंपरेने
हो, प्रत्येकाचं आपलं
भावार्थाने सेवेप्रमाणे परमेश्वराची पूजा अर्चा सेवा करताना आता आम्ही चाललो
holi शोधू
holi शोधूक. तर आता बघूया, मोठी holi आपली देवाकडची वाडीची मोठी holi बाकी आहे, तिका उशीर लागतो ना. तर आता आम्ही पाणीतली ही holi फळडावरची, तर आपण जाऊया.
भरडावर.
चला मग.
मुरली आकाची ती काय आली.
मंडळी मंडळी ऐका ऐका, करण काय आमका सांगता बॅटरी मारू नको. म्हणजे काय माहिती आहे, कोणाच्या परड्यात जर गेलो ना तर समजा पाया नको की आमची झाड तोडू केला म्हणून, बरोबर ना करण?
होय होय बरोबर.
म्हणून हळूच जाऊया. अरे या बल्बाचं काय फोडूया वरचो.
चल चल पुढे ये, पुढे ये. धोंडी मारा धोंडी मारा.
मंडळी हे बघा, अशी जर खाप असती मारलेली तर ही असा झाड होळीसाठी घेत नाही. त्याच्यामुळे कोण चप्पल लावून ठेवता, ही कोकणातली परंपराच आहे. चप्पल लावून ठेवणार, कोण चिंपट लावता, तर असे खापी मारतात जेणेकरून झाड कोण तोडणार नाही परसात. कोकणातल्या गोष्टीच मोठी असतात हो मंडळी. फायनली एका होळीची शोध लागलेला. आता होळीचा शोध घेऊन आम्ही ती होळी तोडूक चाललेलो. सगळं समस्त ह्या पुरा पॅनल होळी तोडूक चाललेला, होळी तोडणारा पॅनल. आमची भरडावरची इकडची होळी.
वरतून तोडू होती. ही काय ही वरी आहे.
आणि मंडळी फायनली परमेश्वरानं आपल्या ऐकलेला.
वारी खाली कर, खाली कर.
ही भारी या.
नाही ना धरू कोई थोडी अर्धी.
आणि ह्या बघा
ह्याच्यावर पाडतालाच ती बघा.
वायर या
बाबू हे बाजू पाडू, हे बाजू.
थंय तर तकडे तकडे
अकडे पाड अकडे
अकडे कापला होते बघ.
तो धरूया.
हाटी धरूया बाबू, हाटी धरूया.
मग एकदा मी सात
हय तुका हय पाडूचे असले ना तर हय जातली.
वरच्या वरचा सात जंगलात पडलो म्हणून
डिस्कशन मोठा चालू आहे. The deep discussion about the cutting tree, Gaurav and Mandar.
तीच सांगाय तुमका मग तुम्ही गेला खाली
कापा लावल्या ते का ना
का नाही का मी तोडू
वरतून तोडू कोई वरतून तोडू कोई
हे बघ, पेड़ तोडणे में माहिर मंदार.
खापाच्या वरतून तोडू कोई.
खयची ती ना पण ते तिने तोडलं खाप लावल्यानंतर ती म्हणतील कशाक तोडता.
हा बरोबर, खाप लावलेली घेऊची नसते.
हा बरोबर.
अरे नाही, त्यांची देवची इच्छा नसली तर
झाली.
मग ताच ताच ना.
काय करणार आता?
बाबू हे वर लावते आता.
ते बाजून लपून धरू कोई माकडे पडतरी
मस्त होळीत मस्त
हे बाजू
ए छगने लाव.
ते बाजूक राहा, बाजूक राहा, बाजूक राहा रे.
बांधायला ना तो.
उतारली चार्जिंग उतारली ते काय नाही जाऊया.
अशीच घ्या ह्या बाजू. आधी सरळ घेऊ ते सारवलेला गडग्यावरतून सरळ घेऊया ना मग मग याच्यात
बघितलात असा होता.
महादेव.
यांचं डिस्कशन बघा.
तुका असं
मुळात दाखवा.
नाही नाही वर ग आता वर झाला, वर झाला. हा होतं.
धोंडो ठेवूच असतं मंडळी.
गडगेर जाऊचा वला ना.
आणि फायनली आता होळी चाललेली आहे. अरे होळी,
नाही नाही बापसाच्याच खांदा नाही का कोयता
नाही का
आमची भरडावरची पाणीतली होळी, पंदळीतली पंदळीतली.
ह्या पाय आकडे ओढून जीवन बाळा आकडे ओढून घे, नाहीतर
जाऊ दे
पप्पा बाळाचं झेडो बिडो घे.
मंडळी. बघा ह्या सगळं, हे बघा मंडळी, हे बघा. आणि आम्ही असे गडगे उतरून जातो. पंदळीतली होळी. ही बघा बॅटरी असा.
हे बाबू तुझी होळी थंय आज वेळात होळी गेलाच नाही तो. होळी होळी झाली शॉट.
हा काय तर मंडळी फायनली आता पंदळीतली होळी होळी आणलेली आहे. आता थोड्याच वेळात न्याम पाडून लवकरच उर्वरित प्रोसेस होतली या.
नाही हा
आणि ह्या बघा काय संभाजी काकांनी
काय चालला
न्याम मारून पण मोकळे झालेले आहेत. वा, काम सोपं.
संभाजी आकाचे
पोदे
काय नको रे का.
पोदे,
जय श्रीराम.
जय श्रीराम. बोला जरा जय श्रीराम.
जय श्रीराम.
ताकद दाखवलेली आहे मंडळी, लक्षात ठेवा.
थांब मध्ये काय
एकदा का ही होळी तोडली तर त्याच्यावर ओलांडूचा नसता, लक्षात ठेवा.
सजव
आता होळी सजवची आहे, त्यासाठी साहित्य बघा. हे आंबे आणलेले आहेत, मानाचं नारळ. आणि इकडे नितीन काकांचे दर्शन झालेले आहे. खूप खूप धन्यवाद. होळीच्या नितीन काकांना खूप खूप शुभेच्छा देतो. बरे आहेत ना सगळे? आणि नितीन काकांनी काजू आणलेले आहेत, होय ना? हा, काजू पण दिलेले आहेत.
करण का भारी माणूस.
ह्या सगळं साहित्य,
आंबे काजू
नारळ
आंबे, काजू, नारळ.
वर काढून ठेव. ते बांधलंय मी दोन आणलंय दुसरं
आणि आता आपण थोड्याच वेळात ही
वाले असणार
डेटवाले ना
मग
गुतलं
त्याला
गुंतलेले चालते.
पंदळीतली भरडातली पंदळीतली मानाची होळी थोड्याच वेळात साजरी होणार, सुसज्ज अशी
डेट पडता ना रे मोडा.
होय.
आहे बघा होळी. आणि प्रमुख मान्य प्रमुख मान्यकर करण पेडणेकर, हे बघा.
करण पेडणेकर.
करण पण यंदा पण थोडंच असं वाटता.
ओलांडू नको तो.
हो.
होय तर पुढच्याच वाट मास मार वरचा वरचा.
पाटार बरोबर बसा पाहिजे पाटार चौरस मार पडल्यात साठ पाचशे.
काय काय ऐकाकच नाही. परत म्हण आमच्या काय
होय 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 हो.
होय हत खय हत ते.
बघा बघा मंडळी, कोकणातली ही पारंपरिक पद्धत. आणि ह्या बघा चल कसो नेमाक पाराई लावून हे करूच असतं तर बघा
बघा बघा मित्रांनो बघा.
बघा बघा. आणि उभी झालेली आहे होळी,
सगळ्यांचे हात लागलेले आहेत.
सगळ्यांचे हात लागलेले आहेत खरंच. हो
पडा तकडे तकडे पडा
तकडे धोंडो लावा, तकडे धोंडो लाव, धोंडो धोंडो ते धोंडो ते ठेचणी कर, तकडे तो तकडे सो तकडे सो बाबू.
ओ पटकर
सुंदर आकर्षक.
दिसतला ना अंधाराना.
आंब्याच्या झाडाची.
हा, आणि मेन म्हणजे काय माहिती आहे मंडळी, सर्वात महत्वाची गोष्ट, आंब्याच्या झाडाचीच होळी आपल्या इथे साजरी केली जाते.
उद्या
त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही झाड नसतं, बरोबर ना गणपा का? फक्त आंब्याच्या झाड.
आमची गावची गावची देव रामेश्वराची होळी फक्त सुपारीची आहे.
हा, आमच्या गावचं आराध्य दैवत श्रीदेव रामेश्वर, तिकडची होळी जी असते ती पोपळीची असते आणि बाकी सगळीकडे सगळीकडे जी होळी आहे ती आंब्याची असते आमच्याकडे.
हो
आणि पोरांचा जल्लोष.
बबन मामा
आणि हो बघा ह्यो बंटी
दादा नाही म्हणता, दा- दादा नाही म्हणता माझ्या यंदा.
आता एकदम मजबूत परफेक्ट झालेले तिन्ही बाजून दगड लावून. आणि आता थोड्याच वेळात पूजेला सुरुवात होईल, बरोबर?
नारळ
टीम काय स्वप्न विपले नको म्हणता.
टीम बरोबर आहे. फक्त काय करायचं माहिती आहे, एक बाळूक घ्यायचो,
त्या ते ह्या क- निरांजन क्रिया करा या दे.
आणि ते
बाळू कशा गोयो, त्यापेक्षा एक हिटर घ्यायचो.
थांबा जरा.
एक महत्वाचा डिस्कशन उद्याच्या मॅचचा.
म्हणताना टाकलं ना. हा दे.
आणि आता पूजा.
थंय काढतील बाहेर.
हॅलो
<laughs> अरे आकडे वा तकडे तर लांब काय पूजा.
तो मग
म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा लवकर आटपला पटापट.
हो.
यंदा लवकर नाही तर दहा वाजत.
हा
मांजरेकरांची वाटता.
नाही नाही गणपती काकडे.
गंपाची गंपाची होय. आमच्या पारड्यातले सरले ना.
बरी होती
चाललंय.
अरे काय ठेवते? अरे निखिल दादाचे पेटवतात लांब राव. ए निखिल दादाचे.
म्हणा म्हणा.
अगरबत्ती
नितीन नितीन काकाची
काकाचे.
बाबू काकाची म्हण म्हण म्हणा.
सगळे यजमानी बसले होत. अरे यजमानी बसले होत, कोण पुरणपोळी हरता काय करता, पुरणपोळी वगैरे होत आज.
ए करण करण हो सोबईला काय गेला तो करण?
आणि आता कोणाचे आगमन झाले आहेत इथे?
संपलं बॅटरीचा आता कार्यक्रम.
कुणालाचे आगमन. मंथन कुणाल कुणल्या विसरलं.
रमाई होय दिसतच नाही. रमाई काय हो काय हो सांगतो.
हे गाराणं घाला चला.
चला गाराण्याक उभ्या, गाराण्याक उभ्या, गाराण्याला उभं राहा सगळ्यांनी. हे शांत गाय, हात जोडा.
ए गारा ना कुबेरा.
हा येता इरडी
कसं मला ह्या करा.
चप्पल काढा.
चप्पल काढून उभे राहा कारण.
हे बघ देवी शीतला माते, आज प्रतिवर्षाप्रमाणे आपली तुमची बाळगोपाळाने आपली मिळून सेवा केलेली आहे. प्रतिवार्षिक आपलं पूर्ण केलेलं आहे, मान्य करून घ्या.
होय महाराजा.
हे करताना कोणत्या प्रकारची कळत नकळत चूक माग घडली असेल तर क्षमा करून आपल्या सर्वांचा आपल्या हातापायाखाली सांभाळ करा. आज आपले सर्वजण एका मताने, एका विचाराने, एका कळपाने नांदतील याप्रमाणे करा.
कसं झालं बरोबर.
वर्षानुवर्षे व्यवस्थित आपली संख्या वाढत राहील आणि हे वार्षिक पूर्ण होत राहील याप्रमाणे करा. तसेच आपल्या या लेकरांच्या पाठी कोणत्या प्रकारची क्लेशपीडा, अडीअडचण, खोटं नाटक, करणीकृत ग्रहपीडा, कोणाच्याही पाठी कोणत्या प्रकारचा आपला अन्याय होत असेल किंवा कोणत्या प्रकारचा त्रास होत असेल तर या
वर माका मग सांगते
बाळू वासू केल्या.
तुका खंयचो बाळू वा- वासू वाटता? चार झाले, चार. अरे बाळच रे मग.
पाच तरी आले माझे सुरुवातीपासून मारतो.
माझा तू पटापट मार सगळी. तू काय बघतो, पटकन मार.
म्हणजे काय झाले?
ए फिरता काय तू मधी?
तर मंडळी फायनली आता आमची ही पंदळीतली होळी झालेली आहे सफल संपूर्ण.
वाटता मेला वाटत नाही कधी एडिट, पण तो एडिट वाटता पुरो क्लिअर. मी तेव्हाच तुका मेसेज करणार होते, म्हटलं मला ते आवडीन टाकलं ना.
हे बघा पंदळीतली होळी सफल पूर्ण पार पडून
नाही नाही, बिचाराने एडिटिंग नाही केली.
अरे ना पाय पायामुळे वाटता तो माहिती आहे.
आणि आता
बघ तू बाकी तू त्यांनी मस्त
आपली गावची होळी रात्री बारा वाजता, तोपर्यंत जेवण बिवण करून घेऊ.
बारा is the estimated minimum time.
भेटू. Estimated minimum time, so it will be
ते दोन तीन पण होतील. काय झालं?
it will be on one or two P M also, two M sorry.
काय बी घेऊन अरे ठरवा अरे हो, खरोखर आणू बाई.